मी सुनीता संतोष देडे, जागृत दिव्यांग संस्थेचे अध्यक्ष. आज मयूर पाटील शेठचा वाढदिवस आहे. त्यांनी आम्हाला आज म्हणजे दिव्यांगांना अन्नधान्य वाटप करण्याचं नियोजन केलं आणि आज आमच्या दिव्यांगांना सहकुशीने अन्नधान्य वाटप केले. तर आज त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि असं वाटतं की त्यांनी आज पुढे जावं आणि अशीच इच्छा आहे की आमच्या दिव्यांगांना त्यांनी मदत करावे आणि दिव्यांगांना म्हणजे दिव्यांगासाठी सहकार्य कार्य करावे आणि आमदारी पोस्ट त्यांना भेटो, यासाठी त्यांची आमची मनाची इच्छा आहे आणि वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गरीब गरजूवंतांना जे धान्य वाटप केलं, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा माझ्या वाढदिवसाचे औचित्य साधून जो आम्ही गरीब लोकांना, दिव्यांग लोकांना, आदिवासी माझ्या बांधवांना आणि अजून भरपूर सारे कार्यक्रम राबवण्यासाठी मयूर पाटील फाउंडेशन मार्फत आम्ही दरवर्षी ही सेवा करत असतो. मला वाटतं हा आता 16वा वर्ष आहे की आदिवासींसाठी, दिव्यांगांसाठी आम्ही धान्य वाटप करतो. आता पण माझं मानस आहे 5000 परिवारांना, दिव्यांगे, आदिवासी आणि गरजू आणि गरीब ह्या लोकांना धान्य वाटप करण्याचा. आत्ताच थोड्या वेळापूर्वी काही मोजके लोकांना बल्याणी शाखेमध्ये बोलून त्यांना धान्य वाटप करण्यात आला. परंतु आपण या पावसाची परिस्थिती बघता काही लोकांची घरामध्ये अन्नधान्य नसतो, अशा लोकांची आपण नोंदणी करून किंवा माझ्या असतात. तसेच अन्नधान्य वाटप व्यतिरिक्त शैक्षणिकमध्ये सुद्धा जे गरजू विद्यार्थी आहेत, ज्यांना वह्यांची, दप्तर असो, पुस्तके असो आणि काही शैक्षणिक साहित्य असो, याची आवश्यकता असेल त्यांची नोंदणी करूनसुद्धा ते शैक्षणिक साहित्यसुद्धा त्यांना पुरविले जाते. तसेच माझ्या कार्यकर्त्यांमार्फत, मयूर पाटील फाउंडेशनमार्फत अनाथ आश्रममध्ये जाऊन अनाथ मुलांना माझा वाढदिवस तिथेही साजरा करण्यात येत असतो. आता हा 16वा वर्ष आहे की हा कार्यक्रम आम्ही सतत करत असतो आणि.